मुरबाड. मित्रांनो, आता वाजलेले आहेत 10 आणि आपण आलेलो आहोत मुरबाड स्थानकावर. हे संपूर्ण मुरबाड स्थानक दिसत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद, सिडको, विठ्ठलवाडी यानंतर हे सर्वात मोठं मुरबाड स्थानक आहे. आणि या मुरबाड स्थानकामध्ये ही जी लाईन आपल्याला दिसते आहे ती म्हसा यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांची लाईन आहे.
इकडून घेणं.
म्हसा यात्रा ही खांबलिंगेश्वराची यात्रा आहे. महाराष्ट्रातल्या तुळजापूर, जेजुरी, कोल्हापूरची लक्ष्मी, महालक्ष्मी आणि माहूरच्या यात्रेनंतर ही पाचवी सर्वात मोठी यात्रा आहे जी मुरबाडच्या म्हसा या ठिकाणी भरते. ही संपूर्ण भाविकगण आपल्याला दिसत आहेत जे बसच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. त्यांच्या सर्वांची शूटिंग. तर आपणही कुठल्याही पुढे मागे न करता आपणही या लाईनीत लागून आता म्हसा यात्रेकडे प्रयाण करणार आहोत. तर चला जाऊया म्हसा यात्रेसाठी. माझ्यासोबत नेहमीप्रमाणे आपले प्राध्यापक प्रवीण सर आहेत आणि त्यांचा चुलत भाऊ, नाव मोहन ठाकरे.
मोहन ठाकरे.
तर चला जाऊया म्हसा यात्रेच्या दिशेने. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत म्हसा या गावी. म्हसा ही जत्रा 354 वर्षापासून म्हणजे 350 वर्षापासूनच्या आधीची जत्रा आहे जी म्हसा या ठिकाणी भरते. परंतु याचा लिखित उल्लेख हा 150 वर्षापूर्वी एका ब्रिटिश अधिकाऱ्याने इथे यात्रेला आलेला असताना आपल्या लेखणीतून करून ठेवलेला आहे, जे मुरबाडच्या इतिहासाच्या गॅजेटमध्ये प्रसिद्ध आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण महाराजांच्या दर्शनापासून आता यात्रेला सुरुवात करणार आहोत. मध्ययुगीन भारताच्या इतिहासात देशावर मुघली सत्ता असताना महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि महाराष्ट्रातील ज्या काही रूढी परंपरा आहेत हे जपण्याचं महाराजांनी कार्य केलं. तसेच महाराजांनी महाराष्ट्रातील दक्षिण भारतातील देवस्थाने ही पूर्ण जपण्याचं कार्य केलं आणि ज्या रूढी परंपरा, जे धार्मिक देवस्थान, यात्रा उत्सव हे आजही आपण आनंदाने साजरे करतो. असा या म्हसा यात्रेचा आपण पूर्ण आनंद महाराजांच्या दर्शनाने आपण.
आपल्यासोबत आहेत प्रवीण ठाकरे सर, शहापूर कॉलेजचे प्राध्यापक.
प्राध्यापक Shravan Kelkar सर त्यांचे विदर्भातील आहेत, पण महाराष्ट्रातील या मुरबाड तालुक्याचा त्यांना संपूर्ण इतिहास माहिती.
मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला संपूर्ण व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी सहकार्य करत आहेत मोहन ठाकरे. जत्रेमध्ये तिलक करणाऱ्यांकडून तिलक करून आम्ही आपल्या व्हिडिओची सुरुवात केली आणि मग प्रवीण ठाकरे सर आपल्याला देत आहेत खामलिंगेश्वराची माहिती.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी श्री क्षेत्र खांबलिंगेश्वरचं महत्व सांगणार आहे. यांची ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील प्रसिद्ध अशी श्री क्षेत्र खांबलिंगेश्वरची म्हसा यात्रा. खांबलिंगेश्वरची यात्रा ही पौष पौर्णिमेला सुरू होते आणि जेव्हा पहिल्या दिवशी ही यात्रा निघते तेव्हा म्हसा गावातील पूर्ण पांढरीला ती पालखी काढून पूर्ण प्रदक्षिणा घातली जाते. त्यानंतर पहिल्या दिवशी या खांबलिंगेश्वरला तली दिली जाते का जी नारळांची तली दिली जाते. आपण पाहू शकता की पहिल्या दिवशी पूर्ण नारळांची तली दिली जाते. त्यानंतर या श्री क्षेत्र खांबलिंगेश्वरला दुसऱ्या दिवशी कल देण्याची प्रथा आहे आणि हीच कल देण्याची प्रथा ही कर्नाटकमध्ये, कर्नाटक नंतर महाराष्ट्रातील श्री क्षेत्र खांबलिंगेश्वरला महाराष्ट्रातील ह्या म्हसा यात्रेमध्ये कल देण्याची प्रथा आहे, ती सुद्धा तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. असं या श्री क्षेत्र खांबलिंगेश्वरचा आपण मंदिरामध्ये जाऊन म्हसोबाचं सुद्धा दर्शन घेणार आहेत. चला तर आता आपण म्हसोबा देवाचं दर्शन घेऊ. तुम्ही पाहू शकता की श्री क्षेत्र खांबलिंगेश्वर म्हसोबा देवाचं हे मंदिर आता 13व्या शतकामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांनी म्हसोबा देवाचे अनेक मंदिरं स्थापन केली आणि म्हसोबा देवाची महाराष्ट्रात मराठी माणसांनी स्थापन केलेली मंदिरं त्यापैकी हे एक प्राचीन मंदिर असल्यामुळं या गावाला म्हसा हे नाव पडलं. आणि हे प्राचीन म्हसोबा देवाचं मंदिर म्हणजेच महादेवाचं मंदिर आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे का म्हसोबा देवाची मंदिरं ही पुरंदर किल्ल्यावर सुद्धा आहे, तसंच महाराष्ट्राच्या अनेक पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आपल्या म्हसोबा देवाची मंदिरं पाहायला भेटतात. या पौष पौर्णिमेला ही यात्रा सुरू होते. या यात्रेमधले जी काही वैशिष्ट्य आहेत ती तुम्हाला आम्ही संपूर्ण दाखवणार आहे. या यात्रेतला सर्वात मोठा बैल बाजार, सर्वात मोठा घोंगडी बाजार, तसेच लाकडी ज्या काही झाडांपासून बांबूपासून जी काही लाकडी वस्तू तयार केल्या जातात हे सर्व वैशिष्ट्यपूर्ण असं या यात्रेतला आपण तुम्हाला दाखवणार आहे. चला तर
नमस्कार मंडळी, इथे हा संपूर्ण पेढा मार्केट आहे, जे भाविक भक्तगण पेढा घेण्यासाठी आलेले आहेत ते इथून घेतात. हा धाराशिवचा पेढा आहे, म्हणजेच आधीचा उस्मानाबाद, ज्याचं नाव आता बदलून धाराशिव असं करण्यात आलं आहे. कंदी आणि कुंदा असे पेढ्याचे दोन प्रकार आहेत. इथेही अनेक प्रसादाची ठिकाणं तुम्हाला दिसतात. अनेक दुकानं आपल्याला दिसत आहेत. हा संपूर्ण पेढा मार्केट आहे. किनवली गावावरून आलेले आहेत. नाशिक, कल्याण, शहापूर, कर्जत, रायगड भागातून, बदलापूर, पनवेल, वाशी अशा अनेक भागातून भक्तगण इथे येत असतात. तर यांना भेटल्यानंतर आपण इतरही भक्तगणांशी प्रत्येक ठिकाणी संवाद साधणार आहोत. चला पुढे.
मित्रांनो, देवदर्शनानंतर आम्ही आलो ते खेळण्याच्या जागेकडे. इथे वेगवेगळे आकाश पाळणे, झुले, मौत का कुवा, तसेच रेल्वे गाड्या, छोट्या मुलांना खेळायचे फुगे, तसेच इतरही अनेक अशा सोयी होत्या जिथे लहान मुलांना या जत्रेचा आनंद लुटता येईल. आणि खरे म्हणजे जत्रा यात्रा ह्या असतात लहान मुलांसाठीच.
उडीसा भुवनेश्वर या भागातून आलेल्या लोकांनी इथे आकाश पाळण्याचा व्यवसाय उभारलेला आहे, जो अतिशय जोरात.
इथे तुम्ही आकाश पाळण्यामध्ये बसू शकता. इकडे लहान मुलांसाठी त्याचबरोबर या बाजूला या फुग्यावर लहान मुलं जी आहेत ती धोका न पत्करता खेळू शकतात.
लहान मुलांबरोबरच तरुण मुलांसाठीही इथे अनेक खेळण्याच्या सुविधा उपलब्ध आहेत. हा झुलता जहाज आपल्याला इथे दिसतो आहे, जो वर खाली करतो आहे. त्याचबरोबर मोठे आकाश पाळणे, ज्यावर तरुणांना त्याचप्रमाणे आबालवृद्धांना सुद्धा आनंद लुटता येतो आणि आनंद लुटणे हाच जत्रेचा उद्देश असतो. मेला दिलों का आता है, एक बार आके चला जाता है, इसलिए हंसले गाले ये दिन न मिलेंगे कल, थोडी खुशियाँ तो थोडे से ये पल.
नाट्य क्षेत्रातील प्रसिद्ध कलाकार सासे, दिनेश सासे हे आपल्याला इथं म्हसा यात्रेमध्ये भेटलेले आहेत. मुरबाडची नाट्यकला जपण्याचा प्रयत्न शरद टोके, दिनेश सासे, भिसे आणि इतर ग्रुपमार्फत केला जातो. त्या ग्रुपचे हे सदस्य आहेत. यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे टीम टेप. तर त्या चॅनललाही सबस्क्राईब करा, सोबत आमच्या चॅनललाही करा. ही त्यांचा संपूर्ण परिवार आहे जो यात्रेसाठी आलेला आहे. धन्यवाद.
मित्रांनो, इथे आपल्याला हा संपूर्ण भांडी मार्केट दिसत आहे. आपल्या संसारासाठी उपयोगी पडणाऱ्या सर्व वस्तू आपल्याला या भांडी मार्केटमध्ये मिळतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी अत्याधुनिक अशी चाळणी, गाळणी, भाजी कापायच्या वस्तू तसेच वेगवेगळ्या प्रकारचे कटर, चाकू, सुऱ्या ह्या इथे पाहायला मिळतील. इथे विक्रेता हा सोलापूरवरून आलेला आहे. अनेक विक्रेते हे आपल्याला सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, औरंगाबाद, उस्मानाबाद, बुलढाणा जिल्हा तसेच शेगाव, अकोला या ठिकाणाहून आलेले दिसतात. परंतु स्थायिक ते वाशी, कल्याण अशा भागामध्येच असतात. काही असे आकाश पाळणेवाले किंवा सर्कसवाले आहेत की जे दिल्ली, मुंबई या ठिकाणाहून येतात. त्यामध्ये महिलांसाठी विशेष असे वेगवेगळे मार्केट आहेत. त्यामध्ये महिलांना पडणारे सौंदर्य प्रसाधने मोठ्या प्रमाणावर आणि दर्जेदार असे उपलब्ध आहेत.
आता हा जो दिसतो आहे तो संपूर्ण खिलोना मार्केट आहे, म्हणजे लहान मुलांची खेळणी तसेच इतर गोष्टी. इकडे आपल्याला दिसेल संपूर्ण टोपी आणि महिलांच्या पादत्राणे म्हणजे शूज आणि चपलांचं मार्केट आहे. तसंच या साईडला पुन्हा खेळण्यांचं मार्केट आणि या साईडला सौंदर्य प्रसाधने, बांगड्या आणि इतर मार्केट. इथं सगळ्या प्रकारच्या क्वालिटीच्या गोष्टी इथे कमी किमतीमध्ये आपल्याला भेटतात. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आलेले आहे? अकोल्यावरून, म्हणजे विदर्भातून आलेली मंडळी आहे.
या ठिकाणी आपल्याला स्वस्तामध्ये अतिशय दर्जेदार असे चहाचे मग, कपबशा विक्रीस उपलब्ध आहेत. या ठिकाणचा दर्जा हा अतिशय उत्कृष्ट आहे. ज्या वस्तू आपण ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून अतिशय महागड्या घेतो त्या जत्रेमध्ये अतिशय स्वस्त आपल्याला पाहायला मिळतात. बरोबर चिनी मातीपासून बनवलेल्या विविध फ्लॉवर पॉट, सजावटीच्या वस्तूसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. खरेदीसाठी आलेला मित्र वाशी मार्केटवरून आलेला आहे.
मित्रांनो, या ठिकाणी घरामधील आपल्या ड्रॉइंग रूम मधील, हॉलमधील सजावटीच्या सर्व वस्तू आहेत. आपण पाहू शकता ही सर्व फुलं जी विविध कार्यक्रमांच्या वेळी तसेच
विविध सणासुदीला आपण या वस्तू मार्फत सजावट करतो. आता प्रत्येकाला ताजी फुलं कुठेही उपलब्ध नसतात, त्यामुळे अशा प्रकारच्या कृत्रिम फुलांचा वापर करूनच आपण घराची सजावट विविध सण उत्सवाला करत असतो. तर अशा प्रकारचे अनेक वस्तू, तोरण आपल्याला या म्हसा यात्रेमध्ये पाहायला मिळेल, ज्याची रंगत संगत अतिशय सुंदर अशा प्रकारची आहे. इथेही आपल्याला अनेक कुंड्या, घरात सजवायच्या वस्तू आहेत. दिवाळी असेल तर या सजावटीच्या वस्तू आपल्याला अतिशय उपयोगी पडतात. तसेच विविध बर्थडे आणि इतर आनंदाच्या क्षणांसाठी ही फुलं अतिशय उपयोगी आहेत, जी म्हसा यात्रेमध्ये आपल्याला मिळतील. मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही शहरी भागातील लोकांना तसेच संसारासाठी उपयोगी असणाऱ्या वस्तू इथे दाखवल्या. आता आपण ग्रामीण भागातील लोकांमार्फत तयार केलेल्या, हातांनी विणलेल्या, हातांनी निर्माण केलेल्या वस्तू यूट्यूबच्या पुढील व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर आपण जसं या व्हिडिओला प्रेम दिलं, लाईक केलं, तशील आमच्या पुढील व्हिडिओला सुद्धा करा ही विनंती. धन्यवाद.